म्हातारी आई शकुंतलाबाई तिच्या रूममध्ये वेळ जावा म्हणून चष्मा घालून तांदूळ निवडत होती तेवढ्यात त्यांच्या मुलाने आवाज दिला आई आम्ही तिघे फिरायला जात आहोत तू दरवाजा बंद करून घे असे म्हणून त्यांचा मुलगा रवी सून रेश्मा आणि माही असे तिघेजण मॉलमध्ये फिरायला जात असतात ते तिघे बाहेर जेवण करून येणार होते एवढ्यात रवी आईला म्हणाला आई तू चालतेस का आमच्यासोबत आई काय बोलणार तेवढ्यात रेश्मा म्हणाली अहो आपण मॉलमध्ये फिरायला जात आहोत मॉलमध्ये तिथे खूप फिरायला लागतं आईचे गुडघे दुखतात आईला चालवणार का एवढं तिला त्रास होईल आणि आपल्याला जेवायलासुद्धा उशीर होईल आणि आईंना उशीरात जेवल्यामुळे पचणार नाही उगस त्यांना पित्त होईल आणि पित्तामुळे त्यांना पूर्ण त्रास होईल कशाला तुम्ही आईला त्रास देता मॉलमध्ये घेऊन जाण्यासाचा आणि वय झालं आता त्यांचं आई तुमच्यासाठी सकाळचं जेवण फ्रीजमध्ये ठेवलं आहे गरम करून घ्या आणि जेवण करून झोपून जा कारण आम्हाला यायला उशीर होणार आहे आमची वाट पाहत बसू नका आम्ही घराची दुसरी चावी घेतली आहे आम्ही आल्यावर तुम्हाला उठायची गरज नाही आहे खरं तर रेश्माला आईला न्यायचंच नव्हतं म्हणून काळजीचं कारण दाखवून रेश्माने आईला घरी थांबवलं केव्हापासून ती दोघंच बोलत होती आईला काय वाटतं आईची इच्छा मॉलमध्ये यायची आहे की नाही हे कुणीच जाणून घेण्याचा जा प्रयत्न देखील केला नाही मुलगा रवीने सुद्धा त्याच्या बायकोच्या बोलण्याला दुजोरा दिला म्हणल रेश्माला बरोबर आहे रेश्मा जे बोलते ते बरोबर आहे तू घरीच थांबाई तुला उगस त्रास होईल असं बोलून तो शांत झाला तिला काहीच विचारलं नाही आणि तिघेजण मॉलमध्ये फिरायला निघून गेले इकडे शकुंतलाबाईंना खूप वाईट वाटत होतं त्यांना सुद्धा फरायला फिरायला जायचं मन होत होतं पण त्यांचं मत ऐकण्या अगोदरच त्यांच्या मुलाने आणि सुनेने स्वतःचा निर्णय सांगून टाकला होता शकुंतलाबाई आपल्या मुलांची आईची वाट पाहत होत्या रात्रीचे बारा वाजले घरी ते तिघे आले नव्हते तोपर्यंत आईला झोप कशी येईल त्याच्यात ही म्हातारपण झोप गायब झालेली असते अचानक दरवाजा वाजला ते तिघे आले आणि आपल्या रूममध्ये जाऊन झोपून पण गेले त्यांनी एकदाही आईच्या खोलीत जाऊन डोकवलं नाही की आई जेवली आहे झोपली आहे की नाही की आपली वाट पाहत बसली आहे शकुंतलाबाईंचं त्या घरात मन अजिबात लागत नव्हतं पण काय करणार पतीच्या मृत्यूनंतर एकट्याने राहणं खूप अवघड झालं होतं म्हणून गावाकडचे वाड्यासारखं मोठं घर सोडून त्या मुलाच्या आश्रयाने शहरात राहायला आल्या होत्या तसं म्हणायला तर ते त्यांना ते दोन मुले होती दोघे एका शहरात वेगवेगळ्या मोठ्या फ्लॅटमध्ये राहत होती दोघे मुले म्हणजेच रवी आणि शशी आपापल्या संसारात गुंतले होते त्यांना आपल्या आईकडे लक्ष द्यायला वेळच नव्हता लहानपणी आई आई म्हणून आईचा पदर धरून मागे मागे फिरणारे तिला एक मिनिट सुद्धा सोडून न राहणारी मुलं त्याच मुलांजवळ तिची विचारपूस करायलासुद्धा त्यांना वेळ नव्हता मोठा मुलगा रवी ऑफिसच्या कामात बिझी असतो सुनबाई रेश्मा दिवसभर किटी पार्टी आणि मैत्रिणींबरोबर फिरण्यात व्यस्त असते आणि नातमाही तिची शाळा अभ्यासात व्यस्त असते शकुंतलाबाईंजवळ येऊन बसायला कोणालाच वेळ नसतो एकदा दिवाळीच्या सणाला शकुंतलाबाईंनी आपल्या सुनेला साडी नेसायला सांगितली त्या रेश्माला म्हणाल्या की सुनबाई अगं आज दिवाळी आहे लक्ष्मीपूजन आणि आज सुद्धा तू ड्रेस घातलाय आजच्या दिवशी घरातल्या लक्ष्मीने छान काठपदराची साडी नेसून साज शृंगार करून दागिने घातले पाहिजेत आणि हे काय तू रोजच्याच प्रमाणे तयार झालीस शकुंतलाबाई एवढेच बोलल्या पण रवीने त्यांना खूप ऐकवलं तो आईला म्हणाला आई काय झालं जर तिने ड्रेस घातला तर आता जुनी रूढी परंपरा कोणीच पाळत नाही आणि रेशमा ड्रेसमध्ये कम्फर्टेबल फील करते साडी घालून तिच्याकडून काहीच काम होणार नाही आजकाल साडी कोण घालतं आणि आई तू एवढ्या बारीक सारीक गोष्टींवर सतत लक्ष देत जाऊ नकोस गं तिला तिच्या मर्जीपणाप्रमाणे राहू दे जगू दे शकुंतफल शकुंतलाबाई शांत झाल्या पुढे त्या काहीच बोलू शकल्या नाहीत त्या फक्त मनातल्या मनात बोलू शकल्या की साडीच मी त्याला सांगितली होती ना रोज कुठं नेसायची होती घरातील लक्ष्मी सजून धजून सणासुदीला चांगली वाटते असो यांना कोण समजून सांगणार कशाला मीच गाडव केली की काय माहिती शकुंतलाबाई शांत होत्या त्या सोप्यावर जाऊन बसल्या पण मनात विचार मात्र चालू होता मुलं मोठी झाल्यानंतर लग्न झाल्यानंतर आपल्या बायकोच्या प्रत्येक छोट्या मोठ्या गोष्टींची किती लक्ष ठेवतात पण त्यांना आपल्या दुःखी आई दिसत नाही आपली आई सुखी आहे की दुःखी आहे याचा त्यांना काहीच फरक पडत नाही शकुंतलाबाईंनी याच कारणामुळे स्वतःला भजन कीर्तनमध्ये गुंतवून ठेवलं होतं त्या आपला जास्तीचा वेळ मंदिरातच घालवत होत्या अशा प्रकारे त्या आपला दिवस घालवत होत्या त्यांना जेवण बनवण्याची खूप आवड होती परंतु सुनबाई रेशमा यांना किचनमध्ये त्यांना किचनमध्ये देखील ठेवू देत नव्हती कधीकधी त्यांच्या जेवणाची स्तुती करणार रवीसुद्धा त्याच्या आईला किचनमध्ये जाऊ देत नव्हता आई तू खूप तेल मसाले वापरतेस तुझ्या हाताला आता पहिल्यासारखी चव नाही कामवाले येऊन जेवण करून जाईन तू किचनमध्ये लक्ष देत जाऊ नकोस असं म्हणून तो आईला जेवण बनवण्यापासून थांबवत होता आपल्या मुलाकडून मुलाकडून सुनेसमोर आपली अशी अपेक्षा असणं करणं हे शकुंतला बाईंना सहन होत नव्हतं तरी त्या शांतपणे सगळं ऐकून घेत होत्या जेव्हा रवीच आपल्या आईची किंमत करत नव्हता तर सुन रेश्मा आणि नाथ माई काय करणार त्या सगळं सहन करून गुपचूप आपल्या रूममध्ये येऊन बसायच्या त्यांचं घरात असणं किंवा नसणं सारखंच होतं त्या जसा जसा वेळ काढत होत्या त्यांच्या आत्मसन्मानावर ठेस लागली होती त्यांची ही जखम कोणालाच दिसत नव्हती हो संध्याकाळी शकुंतलाबाई जेवण करून आपल्या रूममध्ये झोपल्या होत्या तर रेशमाने त्यांना उठवून सांगितलं होतं की तुमची बॅग भरून घ्या उद्या सकाळी शशी भाऊजी तुम्हाला न्यायला येणार आहेत शकुंतलाबाई मनातल्या मनातच म्हणाल्या अरे देवा मी असं काय विसरले या घरात येऊन मला सहा महिने पूर्ण झाली आता पुढचे सहा महिने शशीच्या घरात घालवायचे शकुंतलाबाई उठल्या आणि आपली बॅग भरून त्यांनी घेतली वडिलांच्या मृत्यूनंतर रवी आणि शशीने आईला सहा सहा महिने सांभाळण्याचा निर्णय घेतला होता शकुंतलाबाई रवीजवळ सहा महिने तर शशीजवळ सहा महिने राहत होत्या दुसऱ्या दिवशी सकाळी शशी येऊन आईला घेऊन गेला दोघे भाऊ एका शहरात राहत होते पण दोघांमध्ये खूप छोटे मोठे वादविवाद होते शकुंतलाबाईने याचं खूप वाईट वाटत होतं की दोन्ही मुलं दोन्ही मुलांचं जराही पटत नव्हतं आईला घेऊन जाणं किंवा आणून सोडणं फक्त या निमित्तानेच दोन्ही भावांची सहा महिन्यातून आमना सामना व्हायचा सा। त्यांची भेट व्हायची शशीच्या घरातलं वातावरण देखील काही ठीक नव्हते तिथेसुद्धा शकुंतलाबाईंना एकटेच राहावं लागत असायचं कारण शशीची दोन्ही मुलं दिवसभर व्हिडिओ गेम शाळा आणि बाहेर खेळणं यातच असायची आणि शशीची बायको सुषमा देखील दिवसभर ऑफिसमध्ये दे असायची तिथेसुद्धा त्यांना एकटेपणा जाणवायचा दोन दोन नातो असून काहीच फायदा नव्हता ते त्यांच्या विश्वात रमायचे आजी म्हणून शकुंतलाबाईसोबत बोलतसुद्धा नव्हते ते खरंच आजकालच्या मुलांची एक वेगळीच दुनिया असते वडीलधारे माणसांना मान देणं तर ते विसरूनच गेलेले आहेत खरं सांगायचं म्हणजे ते आपल्या आईवडिलांकडून हे सर्व शिकतात आजकालची मुलं आपल्या आईवडिलांनाच मान देत नाही तर आजी ही लांबची गोष्ट एकदा सुट्टीच्या दिवशी लांबचे नातेवाईक आले होते तेव्हा त्यांच्यासमोर शशीची बायको सुषमा विवलेस सिवलेस गाऊन घालून समोर आली तेव्हा शकुंतलाबाईंनी ते पाहून खूप विचित्र वाटलं त्यांनी शशीला याबाबतीत समजून सांगितलं होतं की अरे शशी सुषमाने घरात पाहिजे तसे कपडे घालू दे पण वडीलधारा पाहुण्यांसमोर असे कपडे घालणे चांगले वाटेत नाही ना रे हे ऐकून सुषमाने घरात तमाशा केला शशीसुद्धा नाराज झाला आणि म्हणाला आई आजकाल असे कपडे आता सगळेच घालतात आता तुमच्या म्हाताऱ्या म्हाताऱ्यांचा बघण्याचा दृष्टिकोन वेगळा तर आम्ही तरुण पिढी त्याला काय करणार तू नको घरात लक्ष देऊ जाई शकुंतलाबाई शांत बसल्या आणि मनात म्हणाल्या हा सुद्धा आपल्या बायकोच्या बाजूनीच बोलला त्यांची दोन्ही मुलं त्यांच्या बायकोसमोर आईला रागवत होती दोघांचे सारखेच हाल होते दोघेही बायको मुठी बायकोच्या मुठीत होते बायकोच्या आत्मसन्मानाला ठेच पोचू नये म्हणून ते आपल्या आईला तडातडा बोलून मोकळे व्हायचे शकुंतला बाईंना त्यांच्या पतीची खूप आठवण यायची गावाकडच्या त्या घराची त्या घराची आठवण यायची ज्या घरी त्यांनी पूर्ण आयुष्य घातलं होतं जिथून त्यांनी आपल्या संसाराला सुरुवात केली होती ज्या घरात अंगणात हे दोघे भाऊ एकत्र खेळून मोठे झाले ज्या घरात सगळे सण आनंदाने साजरे केले होते त्या घराची आणि आपल्या जोडीदाराची त्यांना खूप आठवण यायची शशीसुद्धा शकुंतलाबाईंना विचारत नव्हता आई कशी आहेस तू कशाची कमी नाही ना तुला काही लागलं तर सांग मला असे विसरायचे तर लांबच मला विचारायचे तर लांबच पण कधी शशी शकुंतलाबाईंना आई म्हणून आवाज देखील द्यायचा नाही शकुंतलाबाईंना शशीच्या घरात सुद्धा एकटे एकटं वाटायचं त्यांना फक्त सहा महिनेच त्या घरात राहायचं होतं या दोन घरांमध्ये आणि दोन मुलांमध्ये शकुंतलाबाईंचा खूप चुराडा होत होता दोन वर्ष झालं होतं हा नियम चालला होता सहा महिने याच्याकडे आणि सहा महिने त्याच्याकडे सहा महिने पूर्ण झाले की शकुंतलाबाई ज्या मुलाकडे राहायच्या तो मुलगा दुसऱ्या मुलाला फोन करून सांगत असे की आईला घेऊन जा माणूस कोणीही असो त्याला आपल्या आत्मसन्मान खूप प्रिय असतो तिथे आदर सन्मान नाही तिथे जावं वाटत नाही आणि राहूशी पण वाटत नाही परंतु शकुंतलाबाईंचा हा नाईलाज होता त्या मनातल्या मनात कुडत मनात होत्या त्रास करून घेत होत्या कधी कधी त्यांच्या मनात यायचा की गावाकडं जावं ती घर ते वटवृक्षाचे सावलीस एकमेकांची काळजी घेणारे शेजारी पाजारी एकमेकांच्या घरी जाणं येणं चालू असायचं त्यामुळे तिथे मन लागायचं इथे शहरातल्या फ्लॅटमध्ये येऊन तर मी जेलमध्ये झाल्या बंद झाल्यासारखं झालं आहे आपल्या मनाप्रमाणे मी काहीच करू शकत नाही मुलांच्या आणि सुनांच्या हाती मी जणू काही कटपुतली झाली आहे रोज आत्मसन्मान दम तोडत आहे तुमच्याद्वारे केली जाणारी उपेक्षा आता सहन होत नाही शकुंतलाबाईंनी खूप विचार करून एक निर्णय घेतला शशीला सांगून रवीला इथे बोलवून बोलवायला सांगितले रवी आला आणि आईला म्हणाला आत्ताच का बोलवले आहून अजून सहा महिने व्हायला दोन दिवस बाकी आहेत अजून दोन दिवस तरी तुला शशीकडे राहावं लागेल हे ऐकून शकुंतलाबाईंचं मन भरून आलं त्यांच्या डोळ्यात चचकन पाणी आलं कसं तरी त्यांनी स्वतःला सावरलं आणि आपल्या पोरांना म्हणाल्या बाळून आजकाल मी सर्वांच्या डोळ्यात खटकत आहे तुम्ही दोघांनी मला सहा सहा महिने वाटून घेतलं आहे एक म्हातारी आई तुम्हाला सहन होत नाही मी तुम्हाला जन्म दिला तुमचं पालन पोषण केलं तुम्हाला लहानाचं मोठं केलं तुमचं शिक तुम्हाला शिक्षण दिलं काही करणे योग्य तुम्हाला बनवलं मी तुमच्यावर इतकं प्रेम केलं त्याच आईचा अपमान तुम्ही करताय आपल्या बायकोसमोर आणि स्वतःच्या मुलांसमोर मला नाही नाही तसं बोलून टाकून बोलतात डोळे वटरून मला शांत बसायला सांगतात बायकोच्या आत्मसन्मानाची तुम्हाला रक्षा करता येते खूप चांगली गोष्ट आहे पण आपल्या आईलासुद्धा आत्मसन्मान असतो रे बाळांनो हे तुम्ही विसरलात तिलाही डोळ्यासमोर थोडे प्रेमाने बोलत जा अरे मी तुम्हाला पैसे नाही मागत रे तुमच्याकडे फक्त माझ्याशी प्रेमाने दोन शब्द बोलावं हीच माझी इच्छा आहे मी पण माणूस आहे रे मला पण मान अपमान आहे मान सन्मान पण द्यावा तुम्ही कुणासमोरही तुम्ही माझा अपमान करता मला मन नाही का मला वाईट वाटत नाही का वाईट वाटत नसेल का तुमच्या बायकांना मी जर एखादा शब्द बोलले तर तुम्हाला लगेच राग येतो लगेच तिची बाजू घेऊन बोलता आणि जर तुमची बायको मला काही बोलली तर मला मला म्हणता आई तुझी चूक आहे तू शांत बसत जा चूक माझी नसली तरी मलाच ऐकून घ्यावं लागतं आत्ता प्रत्येक ठिकाणी होणारे माझे अपमान होणाऱ्या अपेक्षा एकटेपणा मला आता सहन होत नाही म्हणून मी को खूप विचार करून एक निर्णय घेतला आहे माझ्या इथे राहण्यामुळे तुमच्या दोन्ही कुटुंबांना त्रास होतो तुम्हाला काय वाटतं की कधी सहा महिने पूर्ण होते होतात आणि म्हातारी इथून निघून जाते तुमच्या बायकांना त्यांच्या मनाप्रमाणे राहता येत नाही मी घरात लक्ष देते पण आता इथून पुढे असं होणार नाही आहे तुम्हाला दोघा भावांना आणि तुमच्या बायकांना असं वाटतं की म्हातारी इथे राहूच नाही पण तुम्ही सांगा आता मी कुठे जाऊन राहू आता बस झालं मी आता एक निर्णय घेतला आहे माझा नाईलाज आहे गावाकडचं घर तुम्ही विकण्याचा निर्णय घेतला होता आता मी, ती मी, ती मी ते विकू देणार नाही कारण मी गावाकडे चालली आहे ते घर खालीच पडलेलं आहे मी माझं राहिलेले आयुष्य त्याच घरात तुमच्या बाबांच्या आठवणीत व्यतीत करणार आहे तेथील शेजाऱ्या पाजाऱ्यांचं माझं रक्ताचं नातं आहे रक्ताचं नातं नाही ना ना पण खूप आतूट नातं आहे ते तुमच्यापेक्षा पण माझी जास्त काळजी घेतील सुखदुखतात पळत येतात ते माझे शेजारी दिवसातून दोन तीन वेळा तरी हालचाल विचारतात आणि तुम्ही तुम्हीच सांगा सहा महिन्यातून तुम्ही मला एकदा तरी विचारलं का आई तुझी तब्येत कशी आहे तू जेवण केलंस का ही ही। अरे मी पहिल्या मुलाच्या घरून सहा महिने राहून दुसऱ्या मुलाच्या घरी जाते तेव्हा पहिल्या मुलाला सहा महिने माझ्या आठवणसुद्धा येत नाही अरे आम्ही लहानच्या कवलारू घरात तुम्हाला वाढवलं लहानाचं मोठं केलं आणि एवढा मोठ्या फ्लॅटमध्ये तुम्हाला एका म्हातारीचा त्रास होतोय पण आता मी तुम्हाला त्रास देणार नाही म्हणूनच मी हा योग्य निर्णय घेतला आहे मोठा मुलगा रवी म्हणाला अगं आई ते घर आपल्याला विकायचं आहे ना त्याचा व्यवहार पण झाला आहे यावर शकुंतलाबाई म्हणाल्या नाही आता माझा निर्णय बदलला आहे आता मी ते घर मी मरेपर्यंत विकणार नाही म्हणजे दोघा भावांचाच विचार होते ना की गावाकडचं घर विकू आलेले पैसे दोघात अर्धे अर्धे वाटून घेऊ आणि आईचं काय तर सांभाळून घेऊ तिला सहा सहा महिने हातात पैसे तर येतात पण असं काहीच झालं नाही शकुंतलाबाईंनी त्यांच्या प्लॅनवर पाणी फिरले होते मोठा मुलगा रवी रागात म्हणाला गावाला एकटी पडून राहशील दुखलं खुपलं तर कोण पाहणार सु। पाहायला सुद्धा येणार नाही कुणी शकुंतला बाई म्हणाल्या तर इथे कोण विचारतं मला एकटीच तर पडून असते मी दिवसभर अरे आई फक्त मान सन्मान मागते दुसरं काहीच नाही रे लागत तिला मी गावातल्या सुधाकर रावांच्या मुलाला म्हणजेच रमेशला बोलवला आहे तो मला उद्या गावाकडे घेऊन जाणार आहे तिथे माझ्या जीवाला जीव देणारे शेजारी पाजरे आहेत नातेवाईक आहेत कसे करू माझं पण निघून जाईल तुमच्या वडिलांच्या पेन्शनमध्ये माझा घर खर्च निघून जाईन अर्धी भाकरी कमी खाईन पण तिथे मी आत्मसन्मानाने तरी जगू शकेल कुणी माझा अपमान तर नाही करणार तिथे आज मी तुम्हाला माझ्या प्रत्येक जबाबदारीतून मुक्त करते आणि माझ्या संपत्तीतून देखील तुम्हाला बेदखल करते हे ऐकून रवी आणि शशी आश्चर्यचकित झाले त्यांना मोठा धक्का बसला त्यांना वाटलंच नव्हतं आई असं काही करेल थोड्या वेळाने सुधाकर रावांचा मुलगा रमेश आला आणि शकुंतलाबाईंना त्यांच्यासोबत आत्मसन्मानाने जगायला गावाकडे निघून गेल्या त्या गावाकडे राहून त्या आत्मसन्मानाने जगू लागल्या मित्रमैत्रिणींना आत्मसन्मानाने जगण्याचा प्रत्येकाला हक्क आहे म्हातारपणात आईवडिलांना फक्त आपल्या मुलांचं प्रेम आणि आपुलकी हवी असते जर आपल्या आईसाठी मुलं इतकं पण करू शकत नाही तर असे संतान काय कामाची तुम्हीच सांगा कमेंट करून नक्की सांगा आणि आजची कथा चांगली वाटली असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा धन्यवाद